आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी, भारताकडनं अमेरिकेला मोठा झटका देण्यात आलाय. उद्यापासून भारतीय वस्तूंवरती 50% टॅरिफ लागू होणार आहे. अतिरिक्त शुल्काची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकीकडे आपण बघतोय मोठ्या प्रमाणात हा 50% टॅरिफ आता उद्यापासून लागू होईल. या निर्णयामुळे भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार संबंधात एक मोठा तणाव निर्माण झालेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर आयात शुल्क 50% वाढवण्याच्या घोषणेनंतर आता अमेरिकेच्या सीमा शुल्क आणि सीमा संरक्षण विभागानं 27 ऑगस्टपासून भारतीय उत्पादनांवर अतिरिक्त शुल्क लागू करण्याबाबत मसुदा नोटीस प्रसिद्ध केली आहे. आणि या संदर्भात बोलणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, आता उद्यापासून 50% टॅरिफ जो आहे तो लागू होतोय, कशा पद्धतीने त्याचे परिणाम होणार आहेत भारतावरती आणि आयातीवरती, निर्यातीवरती?
आपण एक छोटंसं उदाहरण महाराष्ट्राचं बघू, पण तत्पूर्वी आपण थोडंसं प्रेक्षकांना हे सांगूया की भारताकडं हा पर्याय आहे की अमेरिकेला प्रत्युत्तर देणं. त्यामुळे भारतानं अमेरिकेला न झटका देता उलट अमेरिकेनं आत्ता जी भूमिका घेतली आहे की 50% सरसकट भारतीय पदार्थ जे काही तिकडे येतात, गुड्स ज्याला सर्व्हिस म्हणतो आपण, त्याच्यात 50%चा अधिभार लावायचा. आणि ते करत असताना जे दोन महत्वाची वाक्य वापरलेली आहेत त्यातनं भारत आणि अमेरिका संबंध हे आज एका विशिष्ट पातळीवरती कसे उभे आहेत तसं दिसतंय. दोन वाक्य काय आहेत की आमच्या संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीनं रशियाचे व्यवहार हे आम्हाला थांबवायचे आहेत आणि म्हणून त्याच्यात भारतानं सर्वाधिक अडथळे आणलेत हे लक्षात घेऊन आम्ही हा टॅरिफ आहोत आणि भारताचं जे वर्तन आहे ते काही योग्य नाही अशा शब्दात आता ह्या पद्धतीची अधिसूचना जारी केली. म्हणजे बॅक चॅनलमध्ये ज्या काही गोष्टी सुरू होत्या त्या काही फलद्रूप झालेलं दिसत आहे. याचे परिणाम काय होतील तर महाराष्ट्रासारख्या एका राज्याचं उदाहरण बघू आपण. महाराष्ट्रातनं 43,000 कोटी रुपयाची वार्षिक निर्यात अमेरिकेला होते. त्याच्यामध्ये gems and jewelleries, automobile, electronics आणि कपडे अशा सगळ्या गोष्टी आहेत. ऑब्व्हियसली याचा सगळा परिणाम होणारच आहे काही प्रमाणामध्ये आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकारने एक मोठी वॉर रूम केलेली आहे. त्या वॉर रूम मधून हे बघितलं जात आहे की ह्या परिणामाचे कमीत कमी तीव्रता कशी कमी करता येईल, आपल्याला फार मोठा परिणाम होणार नाही ते कसं बघता येईल. जसं कोळंबीसारखे आहेत, परिणाम तर निश्चितच होणार आहे या गोष्टीसाठी भारत तयार आहे असं दिसतं आहे. व्यापारिक दृष्ट्या आता आपल्या तीन राष्ट्राच्या संबंधावरती जे परिणाम होत आहेत ते जास्त महत्वाचे आणि मोठे आहेत. एक म्हणजे रशिया आणि अमेरिकेच्या दरम्यान जो काही संघर्ष सुरू आहे त्याच्यात भारत अडकला आहे हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. अन्यथा ज्या पद्धतीच्या भाषेचा वापर आता अमेरिकेनं केला तसा वापर केला नसता. तिसरा एक अँगल आहे याच्यामध्ये की आपण क्वाड ह्या सदस्य त्या अमेरिकेनंच केलेला जो क्वाड आहे ज्याच्यामध्ये जपान, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि भारत आहे, त्याच्या अस्तित्वावरती सुद्धा आता मोठं प्रश्नचिन्ह उभा राहिले. आणि काल जेव्हा पंतप्रधानांनी असं म्हटलंय की कोणत्याही पद्धतीचा दबाव आमच्या समोर आणला तरी आम्ही त्याला झुकणार नाही. एस जयशंकर यांनी दोन महत्वाची वक्तव्य केली. एक म्हणजे असा राष्ट्राध्यक्ष पाहिला नाही आणि दुसरं म्हणजे तेल आणि तेलजन्य पदार्थ तुम्हाला घ्यायचे नसतील तर नका घेऊ.
म्हणजे काय, तर भारत आणि अमेरिका संबंध हे उद्यापासून एका वेगळ्या पातळीवरती जातील आणि त्याची परिणिती कदाचित अमेरिकेकडनं आणखी कठोर निर्णय घेण्यामध्ये होईल. हा योगायोग नाही की सतत अमेरिका पाकिस्तानची भलामण करते आहे, न्यूक्लिअर युद्ध थांबवले असं म्हणते आहे. व्यापारिक दृष्ट्या भारताला निश्चित त्रास होईल, भारत त्यासाठी तयार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं प्रज्ञा, की वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय मानांकन संस्थेनं एवढ्या सगळ्या म्हणजे $100 बिलियन आपला जो व्यवहार आहे, व्यापार आहे, त्याच्यानंतर सुद्धा भारताचं फार नुकसान होणार नाही असं म्हणलेली नाहीये. त्या परिप्रेक्ष्यात हे सगळे परिणाम जाणवायला उद्यापासून सुरुवात होईल, पण त्याची प्रत्यक्ष किती आपल्याला झळ लागली ते 3-4 महिन्यानंतर कळेल आपल्याला.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर काय नेमकी झळ पोहोचते यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तर वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमी.